पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या आंध्र प्रदेश आणि ओदिशाच्या दौऱ्यावर. 2 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. 18व्या अनिवासी भारतीय दिवस संमेलनाला ओदिशामध्ये प्रारंभ. 50 देशातले भारतीय समुदायाचे सदस्य सहभागी. पंतप्रधानांच्या हस्ते उद्या संमेलनाचं उद्घाटन. अमृतकाळात विकसित भारताचा प्रवास सुरू झाला असून भारत विविध क्षेत्रामध्ये प्रगतीची नवनवीन शिखरं गाठत आहे. डॉक्टर एस जयशंकर यांचं युवा अनिवासी भारतीय संमेलनात प्रतिपादन. मालदीवचे संरक्षण मंत्री मोहम्मद घासन मोमून आजपासून 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासमवेत द्विपक्षीय बैठकीचं आयोजन. एक देश एक निवडणूक या संदर्भात स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीची आज पहिली बैठक. रॉकेट आणि स्पेसक्राफ्ट तज्ज्ञ डॉक्टर व्ही नारायणन यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोच्या अध्यक्षपदी नियुक्ती. 1 एप्रिल 2025 पासून राज्यातल्या सर्व पथकरांवर फास्टॅग अनिवार्य करण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला 7 कलमी कृती कार्यक्रम. येत्या 100 दिवसात प्राधान्यानं करण्याच्या कामांबाबत प्रशासनाला दिल्या सूचना. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात मी विनायक.